नमस्कार, कसे आहात सगळे? माहिती, गप्पा आणि मनोरंजन अशा Asmi या चॅनलच्या दुनियेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. राजकारण हे असं एक क्षेत्र आहे की ज्याचा स्पर्श जीवनातला कुठलाही पैलू बाकी राहत नसेल की ज्याचा राजकारणाचा स्पर्श होत नाही. तुम्हाला आवडू देत किंवा न आवडू देत, तुम्हाला राजकारणाचा विचार केल्याशिवाय गत्यंतर नाही. सध्याच्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तर ही गोष्ट आपल्याला प्रकर्षाने जाणवते. पण या महाराष्ट्राच्या, भारताच्या राजकारणामध्ये काही व्यक्तिमत्व अशी होऊन गेली की जी आपल्याला दंतकथा वाटावीत. यशवंत हे नाव ज्यांच्यामुळं सार्थ झालं असं वाटतं, ज्यांचा वर्णन करताना असं म्हटलं जातं की हिमालयाच्या मदतीला सह्याद्री धावून आला, असे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्याविषयीची आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. ही माहिती मी संपादित केलेली आहे श्री विश्वास मेहेंदळे यांच्या यशवंतराव चव्हाण ते पृथ्वीराज चव्हाण या पुस्तकातून. ही माहिती त्यांचं कार्यच एवढं अफाट आहे की आपण किती जरी प्रयत्न केला तरी थोडक्यात ती माहिती सांगणं अवघड आहे. मी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करते, बघूयात. महाराष्ट्र राज्याचा अत्यंत सुसंस्कारक्षम मुख्यमंत्री म्हणून यशवंतराव चव्हाण हे कायम आपल्या लक्षात राहतील. ते अतिशय गरीब घराण्यामध्ये जन्माला आले. शेतकरी कुटुंबामध्ये त्यांचा जन्म झाला. सांगली जिल्ह्यामध्ये खानापूर तालुक्यामध्ये देवराष्ट्रे या गावामध्ये त्यांचा जन्म झाला. त्यांचे वडील बळवंतराव आणि आई विठाबाई. वडील हे सामान्य शेतकरी होते. शिवाय जोडधंदा म्हणून दुधाचा रतीब घालण्याचे ते काम करत. त्यांची परिस्थिती जाणून कचेरीत त्यांना शिपाई म्हणून नोकरीला ठेवून ठेवून घेतलं. अशा सामान्य परिस्थितीत जन्माला आलेले यशवंतराव आयुष्याशी निकरानं प्रामाणिकपणात झगडा देत शेवटी या देशाचे उपप्रंत पंतप्रधान झाले. ही अतिशय महत्त्वाची अशी घटना आहे. वयाच्या अवघ्या पाचाव्या वर्षी यशवंतरावांनी त्यांच्या वडिलांचं छत्र गमावलं. यशवंतरावांच्या सुसंस्कृत वागण्यामागं त्यांच्या मातोश्री विठाबाई यांनी त्यांच्यावर उत्तम संस्कार तर केलेच होते, परंतु कीर्तन ऐकण्यानं, महाभारत, रामायण, पुराणकथा ऐकण्यानंही त्यांच्या बालमनावर अत्यंत उत्तम संस्कार झाले. त्यांनी लहानपणीच पंढरपूर या महाराष्ट्राच्या तीर्थक्षेत्राची दर्शनासाठी पायी वारी वारीसुद्धा केली होती. त्यांच्याकडून त्यांची आई रोज ज्ञानेश्वरी वाचून घेत असे. लहानपणापासूनच ते मुंबई पुण्याहून येणारी वृत्त वृत्तपत्र वाचित. सभा संमेलनांना आवर्जून उपस्थित राहत. स्वातंत्र्य चळवळीमध्ये सक्रिय सहभाग घेत. मोठमोठ्या नेत्यांची भाषणं ऐकत. सगळ्या झालेल्या मोठ्या नेत्यांनी त्यांचं कार्य नेमकं कसं केलं याची माहिती ते करून घेत. थोडक्यात बाळाचे पाय पाळण्यात दिसतात हेच आपण यावरून म्हणू शकतो.
B A L L B झालेल्या यशवंतरावांनी कराड येथे आपला वकिलीचा व्यवसायसुद्धा चालू केला. काहीच काळ वकिलीचा व्यवसाय केल्यानंतर वेणू मोरे या फलटणच्या अत्यंत सुसंस्कृत अशा कन्येशी त्यांचा विवाह झाला. हे दाम्पत्य म्हणजे महाराष्ट्रातील एक आदर्श दाम्पत्य, अर्थात मेड फॉर ईच अदर असं होतं. एकोणीसशे बावन्नमध्ये पहिल्या साव सार्वत्रिक निवडणुका झाल्या, त्यात यशवंतरावांचा विजय झाला. त्याच वेळेला संयुक्त महाराष्ट्राची मोठी चळवळ चालू झाली होती. अनेक मोर्चे, निदर्शनं, लाठीमार, गोळीबार यानं सारा महाराष्ट्र पेटून उठला होता. परंतु यशवंतरावांनी स्वतःचा संयम कधीही ढळून दिला नाही. महाराष्ट्राची निर्मिती झाल्यानंतर तेच या राज्याचे पहिले मुख्यमंत्री झाले. हे त्यांच्या वृद्ध मातोश्री विठाबाई यांना कसे समजावून सांगावे हे कळेना म्हटल्यावर कुणीतरी त्यांना समजावून सांगितलं, अगं विठाबाई, तुझा यशवंता या महाराष्ट्राचा राजा झाला. आणि त्या माऊलीच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. एक मे एकोणीसशे साठ ते एकोणीस नोव्हेंबर एकोणीसशे बासष्ट अशी अडीच वर्ष ते या राज्याचे मुख्यमंत्री होते. त्यांनी अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले, अनेक महत्त्वपूर्ण प्रकल्पही राबवले. एकोणीसशे बासष्ट साली चिन्यांनी या देशावर जेव्हा आक्रमण केलं तेव्हा पंडित नेहरू यांनी देशाच्या संरक्षण खात्याची जबाबदारी स्वीकारण्यासाठी यशवंतराव यांना दिल्लीमध्ये बोलावलं आणि मग एक म्हणच पडली, हिमालयाच्या मदतीला सह्याद्री धावून गेला. मुख्यमंत्री या नात्यानं त्यांनी महाराष्ट्राच्या औद्योगिक विकासावर खूप भर दिला. सहकारी चळवळीचं महत्त्व जाणून महाराष्ट्रात सहकार क्षेत्राचा पाया पक्का केला. बहुजन समाजाच्या शिक्षणासाठी जातीनं लक्ष दिलं. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीच्या काळात काँग्रेस पक्ष जो विखुरलेला होता त्याची एकसंध उभारणी करण्यातही त्यांनी महत्त्वाचा वाटा उचलला. शेतकरी वर्गाच्या कल्याणासाठी नवं कृषी धोरण अंगीकारलं. शरद पवार यांच्यासारख्या त्या काळातल्या असंख्य तरुण कार्यकर्त्यांना पक्ष संघटना कशी बांधावी हे शिकवण्यासाठी अनेक प्रशिक्षण शिबिरांचं खऱ्या अर्थानं आयोजन केलं. प्रशासन, राजकीय कार्यकर्ते यांच्यातल्या समन्वयाला एक नवीन दिशा दिली. कसेल त्याची जमीन याच्यासारखा प्रगत विचाराचा कायदा केला आणि महाराष्ट्राला साखर निर्मितीच्या क्षेत्रात अग्रेसर बनवलं. पंचवार्षिक योजना सुरू करण्याचा उपक्रमही त्यांनी चालू केला. ठाणे खाडीवरचा पूल बांधण्याचं मोठं काम त्यांनी केलं. मुंबई आणि नवी मुंबई खऱ्या अर्थानं जोडण्याचं काम झालं. या साऱ्याबरोबरच साहित्य, संस्कृती, कला यांच्या संगोपन आणि संवर्धनासाठी अनेक नवनवीन योजनांना जन्म देऊन त्या योजना राबवण्याचं काम त्यांनी केलं. एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली. त्यामुळे यशवंतरावांना अत्यंत उत्साही अशा मराठी माणसांचं भरघोस असं पाठबळ लाभलेलं होतं.
यशवंतराव दिल्लीमध्ये गेले, तिथे त्यांनी त्यांचं स्वतःचं बस्तान बसवलं. परंतु जाताना महाराष्ट्राचं सुसंस्कारक्षम नेतृत्व कसं असावं याचा वस्तुपाठच ते मागं ठेवून गेले. त्यांच्यानंतर इतका सुसंस्कारक्षम नेता महाराष्ट्राच्या जनतेनं क्वचितच बघितलेला आहे. अत्यंत मितभाषी असणारे यशवंतराव आपल्या सहकाऱ्यांना बरोबर घेऊन जाण्यात मोठे वाकबगार होते. महाराष्ट्रातील समस्यांची त्यांना चांगली जाणीव होती. महाराष्ट्राच्या विकासाची चाहूल त्यांना लागली होती. साहित्य, संस्कृती याबद्दल त्यांना चांगली माहिती होती. विरोधकांच्या हा शिडातील हवा काढून घेणं हा त्यांचा हातचा मळ होता. इंग्रजी, मराठी, हिंदी या तिन्ही भाषांवर त्यांची हुकूमत होती. या मातीचा सुगंध आणि दुर्गंध त्यांना उत्तम प्रमा प्रकारे ठाऊक होता. महाराष्ट्रातील विद्वान, मान्यवर व्यक्तींची मांदियाळी त्यांना चांगलीच मुखोद्गत होती. आचार्य अत्रे, एस एम जोशी, ना ग गोरे, डांगे, जयंतराव टिळक इत्यादी विरोधकांच्या ताकदीची त्यांना उत्तम जाणीव होती. खरं म्हणजे ते राज्याचे मुख्यमंत्री पहिल्यांदा झाले आणि जाणता राजा या संस्थेला ते पात्र ठरले. यशवंतराव चव्हाण यांच्या राजकीय कारकिर्दीचा आढावा घेताना एक गोष्ट मात्र खटकत राहते. राज्याच्या, देशाच्या पातळीवर एवढं घवघवीत यश संपादन करणारा हा नेता पंतप्रधान मात्र होऊ शकला नाही. याची खंत खुद्द यशवंतराव यांना असणारच. परंतु हे होणार नव्हतं किंवा हे घडायचं नव्हतं. त्यांच्या जीवनातील थोडक्यात सार सांगायचं झालं तर जन्मदिनांक बारा मार्च एकोणीसशे तेरा, शिक्षण B A L L B, जन्मस्थळ देवराष्ट्रे, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. अल्पकाळ वकिली, नंतर समाजकारण आणि राजकारण. मुख्यमंत्री होण्यापूर्वी कोणकोणत्या खात्यांची मंत्रिपदं त्यांनी सांभाळली? नागरी पुरवठा, समाजकल्याण, द्विभाषिक राज्याचे मुख्यमंत्री पंधरा वर्ष, केंद्रात महत्त्वाच्या खात्यांचे मंत्री आणि उपपंतप्रधान. राजकारणाव्यतिरिक्तचे छंद लेखन, वाचन, जनसंपर्क, प्रवास. त्यांची स्वतःची काही महत्त्वाची प्रकाशित पुस्तकं ऋणानुबंध, भूमिका, विदेश दर्शन आणि कृष्णाकाठ. काही महत्त्वाचे निर्णय: विकेंद्रीकरणाला महत्त्व, पंचायत राज योजना, कसेल त्याची जमीन, अठरा सहकारी साखर कारखाने सुरू केले, पाटबंधारे आणि उद्योग विकासासाठी मंडळ, बहुजन समाजातल्या विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण, मराठी भाषेला राज्यभाषेचा दर्जा, राजधानीत महाराष्ट्र परिचय केंद्राची स्थापना, विश्वकोशांची निर्मिती, सांस्कृतिक चळवळीला प्रोत्साहन. काही महत्त्वाचे प्रकल्प: कोयना जलविद्युत निर्मिती प्रकल्प, साहित्य, संस्कृती आणि कला यांच्या विकासासाठी विविध योजना, महाराष्ट्राच्या पंचवार्षिक योजनांना प्रारंभ, पानशेत धरणाचा प्रारंभ आणि मृत्यू पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी.
आपल्याला ही माहिती कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून कळवा. आजचा भाग आवडला असल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Asmi या चॅनलमध्ये मी जीवनातील किंवा आपल्या रोजच्या दिनचर्येतील विविध पैलूंना स्पर्श करायचा प्रयत्न करते. तुम्ही केलेल्या कमेंट्स, तुम्ही केलेल्या लाईक्स हे मला आणखीन प्रोत्साहन देतात, त्यामुळे नक्की लाईक आणि कमेंट करा. सर्वात महत्त्वाचं, आपल्याला सध्या प्रत्येक उमेदवाराबद्दल, प्रत्येक पक्षाबद्दल भरपूर माहिती उपलब्ध आहे, आपल्या सुदैवानं म्हणा किंवा दुर्दैवानं म्हणा. त्यामुळे मतदान नक्की करा, विचारपूर्वक करा. प्रत्येक वेळेला दोन्ही बाजूची माहिती ऐकून घ्या. कुणाच्याही सांगण्यावर, फक्त ऐकण्यावर विश्वास ठेवू नका आणि नक्की विचारपूर्वक मतदान करा. आपल्याला कुठल्याही लढ्याला जायचं नाही आहे, फक्त मतदान करायचं आहे. त्यामुळे आपण हा हक्क नक्की बजावणार आहोत. धन्यवाद.